Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला, मस्त फ्रेश वगैरे झाली आणि माझं सकाळचं सगळं काम आवरलंय आणि आता आम्हाला जेवण करायचं आहे. आणि काल मला भेटायला आली होती माझी मम्मी, आता तिला जायचं आहे. काय बोलू मला सांगा एकदा.
ते मी सांगायचं.
इकडे या ना, अहो इकडे या ना. लाईट कशासाठी घेतला?
खेळायला. खेळते का?
त्यात पाणी भरायचं. आम्ही लहानपणी होतो ना, तो लाईट नव्हता राहत का 100चा, त्याच्यामध्ये गुलाबी पाणी भरून भरायचं. तर मम्मीचं चालू आहे इथं मस्त मिरच्या वाळू घालायचं काम. मिरच्या लावल्या होत्या, त्याच्या एवढ्या सगळ्या मिरच्या झाल्या आम्हाला घरच्या.
अर्धा किलो नाही राहिलं.
त्या आणायला परवडल्या नाही, कष्ट जास्त झाले.
माणूस म्हणतो 4 वखत निंदल्या आणि एवढं 300 रुपयाच्या का 400 रुपयाचे बियाचे घेणे पाण्यात लावले,
उपटून टाकलं वाटतं पप्पाना.
टाकले उपटून एवढे. त्याला काही नाही सर काय.
कशा आलाय? तर मम्मी दिवशी एक डोंगरासाठी कांदे कापले होते, ते पण सुकले. हे पण लावावं लागेल ना आता.
हा ना, आजच्या दिवस सुकू दे म्हणले मग जाऊन.
मिरच्यांचं रोप विकत आणलं, ते लावलं, त्यांची काळजी घेतली आणि अर्धा किलो पण मिरच्या नाही झाल्या आम्हाला लाल. आम्ही लाल मिरच्यासाठी आणल्या होत्या, पण काय खरं नाही. तर चला आता मस्त फ्रेश वगैरे झाली आणि मी बनवते स्वयंपाक. तर मला आज बनवायचे पिठलं आणि बाजरीच्या भाकरी. तर अगोदर बाजरीच्या भाकरी बनवून घेतोय आम्ही आणि मग नंतर पिठलं बनवणार आहे. आवडतं मम्मीला पिठलं?
आवडत आहे.
मस्त बाजरीच्या भाकरी तर झालंय माझ्या बनवून. तर मी इथं पिठलं बनवते, त्यासाठी यामध्ये मिरच्या, जिरे, मोहरीची फोडणी दिली आहे आणि यामध्ये पीठ मस्त कालवून घेतलं आहे. आता हे पीठ टाकते. तर इथं चालू आहे आमच्या अहोंचं जेवण. तेच एकटे राहिले होते जेवण करायचे. आज खूप लेट जेवण तुमचं.
हो.
हो,
कोथिंबीर, मिरच्या काय
दीदींचा फोन आलाय तर त्यांच्याकडे माझी तक्रार करताय.
काहीतरी आहे. हा, तेच काहीतरी आहे, ते चालू आहे, काय माहित काय असं आहे ते पिठलं.
असं काहीतरी आहे ते पिठलं. आता बायकोला माहित हो काय घातले काय नाही.
हो.
चालू आहे डेलीचं काम, काळूला सोडायचं. अय काळू इकडे, तिकडे कुठे चालला? साखळी तिथं का म्हणून ठेवली हो? इकडे आणा ना. आवाज सुद्धा देईना भाऊ. एवढे काय बिझी फोन मध्ये, एवढे काय बिझी आहे?
कुत्रं सोडलं.
मला माहिती. थांबा एक मिनिट. कुत्रं सोडलं ती ना का माझ्या हात कुत्र्याची होती ना. अहो नका ना.
काय?
कुठे गेलतो?
ते तिथं लपून बसला.
काय
हे बघा यांनी काय घातलंय गळ्यामध्ये, दाखवा बरं.
माळ आहे.
दाखवा ना एकदा माझ्या सबस्क्रायबरांना. तिचं मग तुमचा मोबाईल लई जाऊ तास इकडे या ना.
हे बाई, दिसली का?
अहो ती असं नाही दिसत आहे ना. तुम्ही लई भाव खाऊ राहिले असं नाही वाटत आहे का तुम्हाला?
दाखवायचं ना.
त्याला काय होतं, देवाच राहतं ते.
नाही दाखवलं.
भाऊ माझ्या अंगावर कमून पाणी उडू राहिले, पण थंडी वाजती मला. थांबा.
मी बिना स्वेटरच आहे, तुला काय थंडी वाजते?
हां इकडे पहा आता. हां तर यांनी बघा कशी माळ घातली.
माग दाखवायचं काय काय?
कंठी काय बोलता याला?
माळ.
माळ का कंठी?
कंठामध्ये आहे म्हणून ती कंठी.
अच्छा असं असतं का? मला वाटलं त्याला नावच कंठी काय. हे टापातलं पाणी संपलं ना, त्यात पाणी टाका ना.
कोणत्या? टाक ना.
सकाळपर्यंत नाही राहायचं, टाका हो टाका.
ती गळ्याला लागले ते आता टपच गळत
तो लईच गळतोय तो टब. मी त्याच्यात पाणी टाकलं होतं, ते तुम्ही येईपर्यंत गेलं. हे बघा थोडंसंच राहिलंय. तर आम्ही दिवसभर बिझी असल्यामुळे आम्हाला संध्याकाळी झाडे बघण्यासाठी वेळ भेटतो, त्याच्यामुळे ही झाडे बघताय.
गोगल काही झाले का?
काय झालं?
गोगल काही नाही झाले.
स्नॅक काय म्हणते? गोगल काय? स्नेल ना, स्नेल स्नेल.
अंडे घालते त्या.
मला असं वाटतंय ना दिवसेंदिवस माझ्या बुद्धीवरती ना थोडा थोडा गंज येत चालला तुमच्यासोबत राहून राहून. नाहीतर मी लई, माझी बुद्धी लई अशी हे होती.
मस्त जोक होता.
काय
मस्त जोक होता.
जोक नाही, सिरियसली सांगते मी तुम्हाला.
माझ्यासोबत राहून राहून तरी थोडीशी ती होती.
तुमच्यासोबत राहून राहून आहे ना माझ्या बुद्धीवर गंज चढत चाललाय, ती अजून असं मंद मंद होत चालले मी.
ऑलरेडी मंदच आहे तू.
असं तुम्हाला वाटतं मी मंद आहे? तुम्ही कशावरून मला ठरवू शकता की मी मंद आहे? असं एखादं कारण सांगा स्पेसिफिक, का हा तू ह्या गोष्टीवरून मंद आहे.
100 वागणे येत तुझे. काय फार मंदड होऊन जाशील फार.
मंद नाहीच आहे मी. मी आधी लई चांगली होते, मंद आत्ता झाले.
एकदम भारी भारी जोक मारतो तू, मला त्याच्यातून हसू येतं.
मी जोक कधीच मारत नाही, मी सिरियसली बोलते. पानचट जोक तुमचे राहते. ऐ ते बघा, झूट बोले कौवा काटे अशी गंमत आहे. त्याच्यामुळे ते बेडूक बाहेर निघालं.
मी त्याला पाहिलं, त्याला पाहिलं, बोट लावलं.
अ हा मग घाबरले कसं काय?
हा काय हा इकडे येत नाही तू पुढे वाचतो. कस काय आला तो बाहेर याच्यातून?
<coughs> कुठं होता?
इथं. ती असं टेकड करलं होतं, त्याच्या आतमध्ये जाऊन बसेल होता.
हा
म्हटलं असं बोट लावलं, त्याला उडी मारली.
मग तुम्ही घाबरले का मग?
तेच सांग.